ला एकत्र बैठक आहे. सर्वजण त्यांच्या त्यांच्या पक्षातील कार्यकर्त्यांना निवडणुकीच्या तयारीसाठी आवश्यक असणारे सर्व योजना ज्या कशा पद्धतीने करायला हव्यात त्या संदर्भातली चर्चा त्या बैठकीमध्ये होणार आहे. आणि आपणा सर्वांना माहित आहे, महायुतीचा बालेकिल्ला या मतदारसंघाला समजला जातो. त्यामुळे जो कोणी महायुतीचा उमेदवार, एनडीएचा उमेदवार या ठिकाणी घोषित होईल, सर्वच्या सर्व महायुतीचे कार्यकर्ते, पदाधिकारी त्या उमेदवाराच्या प्रचाराला सुरुवात करतील.
आपण पाहताय top 10 Maharashtra news. Palghar Loksabha संघातून अजूनपर्यंत महायुतीच्या जागेचा तिढा काही सुटेना. ही जागा खरं तर शिवसेना एकनाथ शिंदे गटाला गेलेली आहे. असं असताना राजेंद्र गावितांचा भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी वारंवार विरोध करतात. आज भारतीय जनता पार्टीच्या जिल्हा मध्यवर्ती कार्यालयाच्या या ठिकाणी उद्घाटन झालं आणि या उद्घाटनाला स्वतः मंत्री रवींद्र चव्हाण आले. रवींद्र चव्हाणांनी एक पत्रकार परिषद बोलून या सगळ्या गोष्टीचा खुलासा केला. पाहूया या संदर्भात मंत्री रवींद्र चव्हाण नेमकं काय म्हणाले. परंतु सर, वारंवार भारतीय जनता पार्टीकडून राजेंद्र गावित यांचा विरोध होतो. तुम्हाला असं वाटत नाही हा विरोध करणे कितपत योग्य आहे? कुठे ना कुठेतरी महायुतीला त्याचा फटका पडू शकतो.
एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की भारतीय जनता पार्टी हे सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी किंवा महायुतीतले सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी हे वेगवेगळ्या पक्षांमध्ये काम करणारे कार्यकर्ते आहेत. कोणीतरी शिवसेनेमध्ये काम करताय, कोणीतरी भारतीय जनता पार्टीमध्ये काम करताय, कोणीतरी राष्ट्रवादीमध्ये काम करताय, कोणीतरी RPI मध्ये काम करताय, कोणीतरी जानकरांच्या पार्टीमध्ये काम करताय. प्रत्येक कार्यकर्त्याला आणि पदाधिकाऱ्याला नेहमीच असं वाटत असतं की त्यांच्या पक्षाचा असणारा उमेदवार असावा, हे स्वाभाविक आहे. परंतु एकदा कधी निर्णय झाला, निर्णय झाल्यानंतर त्या दिशेने जाणाराच महायुतीचा कार्यकर्ता आणि पदाधिकारी असतो. जोपर्यंत घोषित होत नसतं तोपर्यंत त्या त्या पक्षातील असणाऱ्या प्रत्येकाची तशी भूमिका असते आणि त्या भूमिकेबरोबर पक्ष कार्यकर्ते, पदाधिकारी असतात. परंतु ज्या क्षणाला निर्णय होतो की महायुतीचा हा उमेदवार आहे, त्या क्षणाला पूर्ण ताकदीने सर्वच्या सर्व महायुतीचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी हे कामाला लागतात. हा गेल्या अनेक वर्षाचा असणारा अनुभव सर्वांच्या पाठीशी आहे, आपल्याही पाठीशी आहे. त्यामुळे मला खात्री आहे महायुतीचा उमेदवार हा ज्या क्षणाला डिक्लेअर होईल त्या क्षणाला सर्वच्या सर्व महायुतीचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी एकत्रपणे काम करतील, यात काही शंका नाही. धन्यवाद.
सर, भाजप मराठा समाज.
पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी सांगितलेल्या भाषेत जर आपण म्हणायचं झालं तर पालघरच्या लोकसभा महायुतीच्या जागेचा तिढा लवकरच सुटेल. कदाचित या जागेवरती राजेंद्र गावित यांचंच नाव घोषित होईल, परंतु राजेंद्र गावित हे कमल चिन्हावरती लढतील अशा प्रकारचे चिन्ह आपल्याला पालघर जिल्ह्यामध्ये पाहायला मिळतात. कारण कुठे ना कुठेतरी कमल चिन्ह जर असेल तर निवडणुकीत महायुतीचा विजय हा सोपा मानला जातो. असं असताना येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी काय भूमिका घेईल हे पाहण्यासारखं ठरेल. परंतु कुठे ना कुठेतरी पालघर जिल्ह्यामध्ये तिरंगी लढत आपल्याला पाहायला मिळेल. महाविकास आघाडी विरुद्ध बहुजन विकास आघाडी विरुद्ध महायुती असा हा सामना रंगताना दिसेल. आता हे पाहण्यासारखं ठरेल की पालघर जिल्ह्यामध्ये महायुती तिकीट कोणाला देईल, पालघर जिल्ह्यामध्ये महायुतीचा उमेदवार धनुष्यबाण या चिन्हावर लढेल की कमल या चिन्हावरती लढेल. आपल्याला काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया करून Top 10 Maharashtra news चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. पालघरच्या राजकारणातील प्रत्येक अपडेट आम्ही आपणास दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. Top 10 Maharashtra news, Palghar.